बदलून द्या, बदलून द्या, खासदार बदलून द्या, बदलून द्या, बदलून द्या, खासदार बदलून द्या. सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? तिथं भांडला गेलं पाहिजे, केंद्रात तिने भांडलं पाहिजे. शिर्डीचा विकास होणं म्हणजे शिर्डीचा सहा तालुक्याचा विकास होणार आहे. त्याच्यासाठी
शिर्डी हा शिवसेनेचा पहिल्यापासून बालेकिल्ला आहे. इथे जो उमेदवार उभा राहतो तो शिवसेनेचाच उभा राहतो आणि भरघोस मताने निवडून आणतो. आत्ता गेल्या दहा वर्षापासून सदाशिव लोखंडे साहेब यांना आम्ही शिव सर्व शिवसैनिक तळागाळातले सगळे पदाधिकारी यांना भरभरून साथ दिली. दहा वर्षापासून त्यांना आम्ही निवडून आणत आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. त्याच्यामुळे माझे सर्व पदाधिकारी आम्ही सर्व त्यांच्याबरोबर नाराज आहोत. तर म्हणून या निमित्ताने सी एम साहेबांना एक विनंती करू इच्छित आहे की साहेब, शिवसेनेचा बालेकिल्ला शिर्डी मतदारसंघात असल्यामुळे तुम्ही फक्त सक्षम उमेदवार द्यावा, जेणेकरून आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचं काम करू शकतो. प्रत्येक आत्ता आत्तापर्यंत जे श्रीरामपूर झालं, कोपरगाव झालं, नेवासा झालं, या कार्यकर्त्यांनी राजीनाम्याचे चिठ्ठ्या आणून दिलेल्या आहे, ते राजीनामा देत आहे. पण राजीनामा याच्यासाठी देत आहे का जोपर्यंत आम्ही आम्ही शिवसेनेचं काम करणार यात मात्र शंका नाही. फक्त आम्हाला या उमेदवाराचं काम करायचं नाही, कारण हा उमेदवारांनी कुठल्याही प्रकारच्या विश्वासात घेतलेले नाही. म्हणजे ज्यांना पदं दिले त्यांचे पदं काढून घेतले. आमची ही जागा वाया जाऊ नये म्हणून कळकळीची सी एम साहेबांना विनंती आहे, साहेब अजून वेळ गेलेली नाही, आम्हाला एक सक्षम सक्षम उमेदवार द्या, आम्ही भरघोस मतांनी आम्ही त्यांना निवडून देऊ. आम्ही शिवसेनेचेच आहोत, शेवटपर्यंत आम्ही शिवसेनेचंच काम करणार आहोत, यात मात्र शंका नाही. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसाहेबांवर आम्ही कोणीही आमचा पदाधिकारी नाराज नाही, फक्त आमची नाराजी लोखंडे साहेबांवर आहे. साहेबांनी फक्त विचार केला पाहिजे होता की आपण जे कामं करणार आहोत तर तळागाळातले जे शिवसैनिक तुमच्याबरोबर कामं करतात, दहा वर्ष त्यांनी आम्हाला वापरून घेतलं, आता आपल्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांना ते कुठल्याही प्रकारे विश्वासात घेत नाही.
आम्हाला शिर्डी लोकसभेसाठी सक्षम असा उमेदवार पाहिजे. सक्षम उमेदवार याचा अर्थ असा की जेणेकरून तो शिर्डीच्या विकासाबाबतीत केंद्र सरकारकडे, मोदीकडे जो मांडला पाहिजे. आता बघा, दहा वर्षाच्या कारकिर्दीत मोदी साहेबांनी देवस्थान बऱ्यापैकी डेव्हलप, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगले देवस्थान डेव्हलप केले. याचा शिर्डी का होत नाही बरं? मोदी साहेब आतापर्यंत तीनदा येऊन गेले, दोन राष्ट्रपती येऊन गेले. कारण हा विषय मांडता आला पाहिजे. हा शिर्डीचा विषयच तुम्हाला जर मांडता येत नाही, तिथं केंद्रात गेलं म्हणजे तिथं हिंदी बोलावं लागते, इंग्लिश बोलावं लागते आणि तिथं एकदम डिटेल व्यवस्थित समजून सांगावं लागतं. तिथं इथले प्रस्ताव घेऊन जावं लागतं, ते प्रस्ताव तिथं मांडावं लागतं. याच्यासाठी शिंदे साहेबाला आमची विनंती राहील का साहेब इथं उमेदवार सक्षम द्या. आज भाजप का मागणी करू राहिली? भाजपला सुद्धा माहिती आहे उमेदवार सक्षमच नाही, सक्षम उमेदवार नाही. आम्ही प्रयत्न करतो, आम्ही दरवेळेस निवडून देतो. इथं शिवसेनेचा खासदार चाळीस वीस वर्षापासून निवडून येतोय.
दरवेळेस शिवसेनेचा खासदार, पण त्यांना माहिती शिवसेनेचा खासदार निवडून बी आपल्याला उपयोग होत नाही, शिर्डीचा विकास होत नाही, त्याच्यामुळे ही जागा भाजपने मागितली. भाजपच्या स्थानिक नेत्यांनीच नाही मागितली तर मा जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा भाजपसाठी जागा मागितली. का तर त्यांना सुद्धा माहिती आहे हे विकास करू शकत नाही, हे तिथं केंद्राचा विषय मांडत नाही. शेजारच्या जिल्ह्यात जाऊन पहा, तिथं हे विषय मांडतात, तिथला विकास होऊ राहिला, आपला विकास का होत नाही? आमची एकच विनंती आहे, येणाऱ्या साई भक्तांची सुविधा व्हावा व त्याच्यासाठी मोदी साहेबांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावा, कारण यांच्याकडून काही प्रयत्न होणार नाही, हे विकास करू शकत नाही. आमची फक्त शिंदे साहेब आणि मोदी साहेब यांच्याकडेच अपेक्षा आहे की शिर्डीचा विकास व्हावा. तिथं मांडला गेला पाहिजे, केंद्रात मांडला पाहिजे, शिर्डीचा विकास होणार नाही, सहा तालुक्याचा विकास होणार नाही. त्याच्यासाठी खासदार बदलून द्या, खासदार बदलून द्या, दिलाच पाहिजे, दिलाच.